नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रो, मी अमोल देशमुख परत एकदा स्वागत करतो. आपण तलाठी भरतीवरती RTI टाकला होता, त्याचं उत्तर आलेलं आहे आणि त्याची संपूर्ण सत्यता जी आहे तर ती तुमच्यासमोर मी सादर केलेली आहे. त्यासोबतच त्याच दिवशी आपण नगर परिषदच्या भरतीवरती हे जे तथाकथित यूट्यूब टीचर्स आहेत यांनी जे सांगितलं होतं की आता भरती येणार, डिसेंबरमध्ये येणार, आता येणार, नंतर येणार, तर त्यावरती देखील आपण RTI टाकलेला आहे. आणि या व्हिडिओमध्ये अगदी शॉर्टमध्ये RTIचं उत्तर काय आलेलं आहे आणि त्यामध्ये सत्य काय आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. RTIचं हे जे उत्तर आहे मला जसं अपेक्षित आहे तसं बिलकुल नाही आहे, पण नेमकं काय आहे मी तुम्हाला ते समजून सांगतो मी. ठीक आहे, चला तत्पूर्वी आपली ही 49 रुपीजमध्ये ही संपूर्ण विषयाच्या नोट्स, PDF, video series जे आहे तर ते चालू महावृत्त चालू घडामोडीचं जे आहे चालू महावृत्त तर ते देखील तुम्हाला फक्त आणि फक्त 49 रुपीजमध्ये मिळणार आहे. तुम्हाला फक्त ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि येस तिथून परचेस करू शकता. आता ज्या अर्थी मी हे प्रमोशन घेतलेलं आहे म्हणजे नगर परिषदचं मला घेता आलं असतं, पण जर जाहिरातच नाही तर घेऊन काही फायदा नाही. ठीक आहे, चला हे आलेलं आहे उत्तर. हे जे आलेलं आहे तर हे 30 जानेवारीला जे आहे तर ते आलेलं आहे. आता आपण अगोदर काय करूया की आपण नेमकं मुद्दे काय मांडले होते ते एकदा समजून घेऊया, म्हणजे आपल्याला नेमकं उत्तराचा आणि जे आपण मुद्दे मांडलेले आहेत तर त्याचा संदर्भ लागेल. बघा आता <clears throat> यामध्ये विचारलं होतं आपण या माहितीच्या आधारे, थांबा आता मला काय झालं रे बाबा याला, हां ठीक आहे. बघा या माहितीच्या आधारे आपल्याला ठीक आहे, थांबा मी तुमच्यासाठी ना एकच मिनिट द्या मला. हां हां, आता नेमकं आपण काय मुद्दे मांडले होते ते बघा. या माहितीचा अधिकार अधिनियम 2025 अंतर्गत nagar parishad bharti 2026 बाबत खालील माहिती मागवत आहे. ठीक आहे, 2026 मध्ये प्रस्तावित नगर परिषद भरतीसाठी मंजूर पदाची पदनिहाय संख्या किती आहे? म्हणजे 2025 मध्ये जी भरती येणार आहे सांगितलं ती आली नाही, आता 2026 मध्ये येणार म्हणतात, तर त्याच्यामध्ये कोणकोणती पदं आहे आणि त्या पदांची संख्या किती आहे खोलवरती माहिती विचारलेली आहे. दुसरा आहे नगर परिषद भरतीचा प्रस्ताव शासनाकडे कोणत्या तारखेला पाठवण्यात आलेला आहे आणि त्याचा फाईल क्रमांक काय आहे तो देखील आपण मागवलेला आहे. म्हणजे भरतीचं काही ना काहीतरी कागदपत्र, आकृतीबंध, बिंदू नामावली, काही ना काहीतरी वित्त विभागाची मान्यता वगैरे गेली असेल तेव्हाच तर भरती आली असेल. ठीक आहे, तर आपण हे नेमकं विचारलेलं आहे की बाबा नेमकं हे कोणत्या तारखेला आलेलं आहे. नंतर सदर भरती प्रक्रिया सध्या कोणत्या टप्प्यावर आहे? सदर ही भरती प्रक्रिया आहे तर ही कोणती डायरेक्ट आता जाहिरात जी आहे तर ती येणार आहे का अगोदर काही <clears throat> मान्यता आहे, हाय पॉवर कमिटी आहे, त्यांना काही मान्यता दिली किंवा अहवाल सुपूर्द केलेला आहे, आकृतीबंध तयार झालेला आहे, वित्त विभागाची मान्यता दिलेली आहे, हे सगळं मागवलेलं आहे. आणि <clears throat> मागील भरतीमध्ये रिक्त राहिलेला बॅकलॉग पदे किती आहे? मागच्या नगर परिषदेच्या भरतीमध्ये राज्य संवर्गाची पदं असतील किंवा स्थानिक संवर्गाची पदं असतील तर दोन्हीमधील पदसंख्या जी आहे तर ती रिक्त किती बाकी आहेत किंवा बॅकलॉग जेवढी भरायला पाहिजे होती मागच्या वेळेस त्याला काटछाट करून कात्री लावली होती, ती पदाची माहिती आपण मागवलेली आहे. Then नगर परिषद भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याचा अपेक्षित कालावधी किती आहे? ठीक आहे, <clears throat> बघा, जर तुम्हाला कोणी म्हणत असेल म्हणजे आजच्या या सोशल मीडियाच्या या जगामध्ये खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय हे जर ओळखायचं असेल ना तर एक छोटीशी ट्रिक आहे. जर तुम्हाला कोणीही सांगितलेलं असेल किंवा कोणी जर सांगत असेल की या तारखेला भरतीची जाहिरात येणार आहे, समजून घ्यायचं 100% ते खोटं बोलतायत. Let me say it once again, जर तुम्हाला कोणी सांगितलं की या या तारखेला ही भरती येणार आहे असं सांगता म्हणजे ते खोटं बोलतंय, कारण सरकारचं काम जे आहे ना तर असं कधीच तारखा या एक्झॅक्ट तारखेला येत नसतं, प्रॉबॅबिलिटी तरी नसतं. अगोदर तसे ठोस पुरावे जर असले, एक म्हणजे काही पाठपुरावा जर असेल तर त्यावेळेस नंतर मग समजतं ते. पण काहीच नसताना जर डायरेक्ट जाहिरात येणार आहे हे बोलणं आणि थोडंसं लॉजिकली हालचाली वगैरे विभागाच्या वगैरे त्या ओळखून थोडंसं पुढं सांगणं, मला वाटतं त्यामध्ये काहीतरी रीत आहे आणि काहीतरी संदर्भ लागतो. ठीक आहे, नंतर नगर परिषदची भरती जी आहे तर ते होण्याचा कालावधी आहे. सदर भरती प्रक्रिया MPSC मार्फत होणार आहे की TCS किंवा अन्य एजन्सी मार्फत, हे देखील आपण मागवलेलं आहे. नंतर MPSC मार्फत जी क्रीम लेवलची पदं आहे, मी 13 सप्टेंबरच्या अगोदरपासून सांगत आलेलो आहे की जी राज्य संवर्गाची जी पदं आहेत अशी पदं की ज्याचा डायरेक्टली सरकारच्या तिजोरीमध्ये भर टाकण्यासाठी जो आहे तर तो उपयोग होतो, अशी पदं जी आहेत तर ती MPSC आपल्या अंडरमध्ये आणणार आहे. जसं की पद कर निर्धारण अधिकारी, लेखापाल, फायर ब्रिगेडची जी अधिकारी वर्गाची जी पदं आहेत तर ते झालं, परत इंजिनिअरिंगची जी पदं आहेत तर ते झालं, then आपलं कुठलं कुठलं पद आहे, लेखापाल एक पद आहे. ठीक आहे, तर ही पदं जी आहेत तर ती MPSC कडे जाणार आहे राज्य संवर्गाची. ठीक आहे, आणि जी स्थानिक संवर्गाची जी इतर पदं आहेत तर ती कदाचित TCS कडून होऊ शकते. ना आता हा झाला आपण RTI या संदर्भात मागवला होता. आता या RTIचं उत्तर जे आलेलं आहे तर ते समजून घेऊया. बघा, आता ही आहे 30 जानेवारीचं, 30 जानेवारीला आलेला आहे हा केंद्र क्रमांक वगैरे, आयुक्त तथा संचालक. आता हे आपल्या बिहाफमध्ये, म्हणजे इथं माझं नाव यायला पाहिजे, पण यांनी काय केलेलं आहे की आता हे नगर परिषद प्रशासन संचालनालयाला काय केलेलं आहे, ही माहिती पाठवलेली आहे. आपण जे नगर विकास ज्या डिपार्टमेंटला आपण पाठवलं होतं तर त्यांनी आता काय केलेलं आहे की नगर परिषद प्रशासन संचालनालय आयुक्ताकडे हे जे आहे तर ते RTI पाठवलेलं आहे. Belapur Bhavan, Belapur sector CBD, Belapur, Mumbai यांच्याकडे पाठवलेलं आहे. आणि विषय काय आहे, माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती मिळण्याबाबत श्री अमोल देशमुख यांच्या माहिती अधिकार अर्ज जो आहे तर तो त्यांनी दिलेला आहे दिनांक 13/1/2026ला, 13 तारखेला आपल्याला म्हणजे तो दिला होता आपण. ठीक आहे. नंतर <clears throat> Shri Amol Deshmukh महोदय, आता इथं खाली कोणी दिलेला आहे पहा, हे जे आहे सुप्रिया बनकर ज्या आहेत जनमाहिती अधिकारी तथा कक्ष अधिकारी ज्या आहेत, ठीक आहे, म्हणजे सेक्शन ऑफिसर ज्या आहेत, तर या त्यांनी काय केलेलं आहे की जो RTI आपण टाकला होता तर तो RTI त्यांनी कोणाकडे पाठवलेला आहे, आयुक्ताकडे पाठवलेला आहे, नगर परिषद प्रशासन संचालनालयाकडे. आता यामध्ये काय लिहिलेलं आहे, अमोल देशमुख यांनी 13/1/2000 रोजी माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत निवेदन सादर केले आहे. प्राप्त निवेदनाची प्रत जोडून पाठवण्यात येत आहे. आता जे निवेदन आपण दिलेलं आहे तर त्याची प्रत देखील खाली येते पण दाखवतं. सदर निवेदनामध्ये विचारणा करण्यात आलेली माहिती आपल्या कार्यालयाशी संबंधित असल्यामुळे माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील 6(3 अन्वये अर्ज आपल्याकडे हस्तांतरित करण्यात येत आहे. सदर अर्जावर कलम 7(1 प्रमाणे कारवाई करून अर्जदारास कळवण्यात यावे ही विनंती. ठीक आहे, म्हणजे एवढ्या हाय पॉवर वरती जे आहे तर त्या RTIचा विचार केला जातो. मला तर असं वाटलं की जर समजा एखाद्या वेळेस काही जर असं तांत्रिक अडचणी असेल किंवा सदरील डिपार्टमेंटला जर उत्तर देता येत असेल तर मला वाटतं की तो डेड एंड लागतो. पण इथं जे आहे तर त्या RTIच्या ज्या अर्जाची जी आहे तर यांनी पुढं खातरजमा केलेली आहे आणि पुढे पाठवलेलं आहे. ठीक आहे, हे प्रत जे आहे तर ती मला देखील एक पाठवलेली आहे आणि एक जी आहे तर ती प्रत तिकडे देखील पाठवलेली आहे. आता RTIच्या डिटेलमध्ये जे आहेत ना तर ते काय काय पाठवलेलं होतं ते सगळं काही इथं आहे. माझं नाव वगैरे जे आहे तर ते ठीक आहे, कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तर तो माझा ठीक आहे, जो अकॅडमीचा आहे तर तो आहे. ठीक आहे, यामध्ये आपण हे सगळं जे आहेत ना तर ते मागवलेलं आहे आणि हीच जी डिटेल आहे जे आपण 5 प्रश्न जे टाकलेले होते ना, present status of Nagar Parishad Bharti, backlog vacant post आणि expected time period, MPSC TCS कोण घेणार आहे, हे सगळं त्याच्यामध्ये जे आहे तर तेच दिलेलं आहे. ना आता याची जी PDF जी आहे तर ही मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देतोय. ठीक आहे, याचं उत्तर जे आहे 13 तारखेला अर्ज केला होता, आज जी आहे तर ती आपली 2 तारीख आहे, 30 तारखेला हे उत्तर आलेलं आहे. 13 आणि 13 26 म्हणजे या 13 तारखेच्या आत जे आहे तर ते नगर परिषद प्रशासन जे आहे तर संचालनालय जे आहे तर त्यांच्याकडून उत्तर येणं जे आहे तर ते अपेक्षित आहे किंवा 30 तारखेपासून पुढे जरी म्हटलं तरी येईल. ठीक आहे, अशाच पद्धतीने वनरक्षकचा देखील आपण RTI टाकलेला आहे.
त्याच्याबद्दलही मी एक व्हिडिओ घेतो. आणखी कुठल्याही विभागाच्या भरतीविषयी जर तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर ते सुचवू शकता. कुठल्याही भरतीवरती आपण जे आहे हे विद्यार्थ्यांसाठी प्रॉम्प्टपणे सत्य माहिती समोर यावी याच्यासाठी आपण हे काम करत आहे. बाकी व्हिडिओ आवडला की नाही ते देखील मला कळवा. कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील ते नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.